हाय फ्रेंड्स, नमस्कार. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलवरती. आम्ही पोचलो आहे महाबळेश्वरला सनसेट पॉइंटला. ह्या टायमिंगला इथे खूप गर्दी होती, माणसांची भीड होती. आम्हाला पहिलं वाटलं की आम्हाला उशीर होईल, पण असं काही झालं नाही. पण वातावरण खूप छान होतं. बघा किती गाड्या आल्या आहेत आणि माणसं पण खूप होती इथे. आम्ही सगळे इकडे आलो, मस्तपैकी फिरत होतो. माझ्या पिल्लूचं लक्ष गेलं टॉईज वरती. आम्ही सगळे टॉईज घ्यायला गेलो, पण तिथं कळलं की तो गेम खेळल्याशिवाय काय टॉईज भेटत नाही. मग चला, सुरुवात झाली गेम्स खेळायला. मस्त की गेम खेळले, मज्जा आली गेम खेळताना पण.
सुटला.
माझ्या बहिणीने जेवढे काही निशाणे लावले ते सगळे बरोबर लागले, फक्त एकच निशाणा चुकला.
फोटो काढू.
इथे आम्ही खूप वेळ असंच फिरत होतो, कारण की आम्ही वेळेच्या खूप अगोदर येऊन पोहोचलो होतो. सर्वच माणसे तिथे सनसेट कधी होते याची वाट बघत बसले होते आणि आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत इथे वाट बघत होतो की आता सनसेट होईल. सनसेट व्हायला खूप वेळ होता. म्हटलं की चला, तोपर्यंत आपण काहीतरी खाऊन घेऊया.
मागे जा. हा.
इथे आम्ही आमचा गेम सुरू केला होता. मजा येत होती खेळायला.
पुढे जा.
बबड्या पण खूप मजा करत होता.
ये. पळत ये बबड्या.
सूर्य अस्ताला जात होता आणि जे वातावरण निसर्गामध्ये जो बदल होत होता तो खूपच छान होता. मस्त वाटत होतं बघायला. निसर्गाचं हे रूप मी पहिल्यांदा अनुभवत होते. इकडे आमच्या घरातल्यांचं चाललेलं हॉर्स रायडिंग करायचं, हॉर्स जम्पिंग करायचं, त्यासोबत नापतोल सुरू होता पैशाचा, कमी जास्त करायचा. आणि हे बघा, फायनली हे बसले घोड्यावरती, हॉर्सवरती आणि मस्त इथे हाय जम्प घेतला आणि इच्छा पूर्ण झाली.
सगळेजण आपापली इच्छा पूर्ण करत होते. माझ्या बबड्याला कॉटन कॅन्डी खायची खूप इच्छा झालेली होती, म्हणजे बुड्डी के बाल. आणि ती पण तिने इच्छा पूर्ण करून घेतली. माझी एकच इच्छा होती, ती म्हणजे मला माझ्या कॅमेऱ्यामध्ये सनसेटचं ते दृश्य जे आहे ते टिपायचं होतं, की सूर्य कसा अस्ताला जातो आणि अस्ताला जाताना तो कसा दिसतो हे मला प्रत्यक्षात बघायचं होतं. हे नेहमी मी फक्त कुठल्या तरी पिक्चरमध्ये किंवा व्हिडिओमध्ये बघितलं होतं. पहिल्यांदा मी ते अनुभवलं होतं. पण माझा कॅमेरा खूप हलत होता, कारण की मला कळत नव्हतं मी कॅमेऱ्यामध्ये ते टिपू की स्वतः प्रत्यक्षात ते बघू. आणि हे सर्व झाल्यानंतर आम्ही फायनली हॉटेलमध्ये पोहोचलो. हे एवढं सुंदर हॉटेल होतं ना, खूप छान हॉटेल होतं. पण या हॉटेलमधल्या सगळ्या रूम बुक झाल्या होत्या. आम्हाला रूमच भेटत नव्हती. शेवटी एक रूम भेटली आणि आम्ही ती फायनल केली, कारण की आम्हाला चान्स घ्यायचा नव्हता, कारण की आम्ही सडनली प्लॅन केलेला फिरायला यायचा. फिरायला यायचा प्लॅन झालेला, बट राहायचा प्लॅन आम्ही सडनली केला होता. त्यामुळे विचार केला की नको बाबा, आपण जी भेटत आहे रूम ती घेऊया. आणि शेवटी आम्ही इथे रूम बुक केली. बघा किती सुंदर सिनरी आहे. रात्रीची वेळ आहे. पहिल्यांदा मला रूम नव्हती आवडलेली, बट नाही, नंतर विचार केला की नको, फक्त रूम बघून ना म्हणण्यापेक्षा आपण आजूबाजूचा परिसर पण बघूया. आणि हे जे हॉटेल आहे, हे हॉटेल महाबळेश्वरचं जे मार्केट आहे त्यापासून खूप जवळ आहे, म्हणजे वॉकिंग डिस्टन्सवरती आहे. आणि ही आमची रूम बघा कशी बबड्या मस्तपैकी झोपली आहे, हातामध्ये मोबाईल घेतलाय, मस्त एन्जॉय करते ती. तिला तर असं फिरायला खूप आवडतं. आणि ही आमची रूम. हे जे हॉटेल होतं ना, हे पूर्णपणे प्युअर व्हेज होतं आणि आम्हाला खायचं होतं नॉनव्हेज. तेव्हा तिकडचा मॅनेजर जो होता तो बोलला की तुम्ही बाहेरून हॉटेलमधून नॉनव्हेज मागवू शकता आणि खाऊ शकता. मग आम्ही बाहेरून मस्त की नॉनव्हेज मागवलं आणि खाल्लं. पण नॉनव्हेज यायला खूप वेळ लागला. म्हणजे आम्ही ऑर्डर दिलेली ना ती खूप लेट आली आणि आम्ही ऑलरेडी खूप कंटाळलो होतो. पण जरी हे हॉटेल नॉनव्हेज म्हणजे व्हेज असलं तरी इथलं जे व्हेज जेवण आहे ना ते पण खरंच खूप छान आहे, ऑसम आहे. कारण की आम्ही गेल्या गेल्या तिथे थंडीमुळे आम्हाला खाण्याची एवढी क्रेविंग झालेली की आम्ही सँडविच मागवलेलं आणि सँडविच एवढं टेस्टी होतं ना, एवढं छान लागत होतं, मस्तच. आणि चहा तर बापरे एवढा घट्ट होता ना, मस्त होता खरंच. आणि आम्ही नंतर परत कपडे बिपडे चेंज केले, फ्रेश झालो आणि मस्तपैकी एन्जॉयमेंट करत होतो आणि जेवून बिवून मस्तपैकी झोपी गेलो. खरंच ह्या वातावरणामध्ये खूप सकारात्मक ऊर्जा होती. सकाळी खूप लवकर जाग आली आणि इकडचा पक्ष्यांचा किलबिलाट आणि वाऱ्याचा आवाज, म्हणजे निसर्गाने एक आवाज, एक हाक कशी देतात, निसर्गाची एक हाक ऐकल्यावरती आपल्याला जाग येते, त्या पद्धतीचा अनुभव मी घेतला. आणि बघा रात्रीचं हेच वातावरण आहे, आता सकाळचं हे वातावरण, किती जमीन आसमानाचा फरक आहे. खूप छान वाटत होतं.
वर्षभराच्या धावपळीतून एकदा तरी माणसाने रिलॅक्स अशा ठिकाणी जायचं खरंच. आणि आम्ही आलो. त्यावेळी आम्ही सकाळी नाश्ता मागवला. तर नाश्त्यामध्ये आम्ही मागवलेले पराठे, मिसळ आणि माझ्यासाठी पोहे.
ठेवू शकत नाही का रे?
मला ना पोहे खायला खूप आवडतात, घरी असो नाही तर बाहेर, मला पोहे खूप आवडतात.
काय लागते?
आणि नंतर तरी पण मी ह्यांच्यातला थोडा थोडा पराठे बिराठे सगळे खाल्ले.
इकडे बघ. आताच मागव नॉनव्हेज.
मस्त होतं, टेस्टी लागलं. चहा तर अप्रतिम. चहाबद्दल काय विचारूच नका, मला खूप आवडला हा चहा. असा चहा मी कधीच पिला नव्हता, मस्तच होता. आणि एक नाश्ता बिष्टा केला आणि बॅगा बिगा उचलल्या आणि त्या सगळ्या बॅगा गाडीमध्ये टाकल्या आणि आम्ही पुढचा प्रवास सुरू केला. आता महाबळेश्वरमध्ये आम्ही खूप वेगवेगळ्या ठिकाणी गेलो फिरायला, पण सगळंच एका ब्लॉगमध्ये टाकायला मला जमत नव्हतं, कधी ब्लॉग खूप मोठा होत होता आणि मला जास्तीत जास्त 10 मिनिटाच्या पण आतमधला मला ब्लॉग पाहिजे होता. मला जास्त मोठा ब्लॉग करायचाच नव्हता. आणि मग ठरवलं की नको, आपण थोडा थोडाच करूया. आणि आम्ही आलो शेवटी मार्केटमध्ये. आम्ही ॲक्च्युली मार्केटमध्ये रात्रीच जाणार होतो, पण ह्या जेवणाचा लय गोंधळ झाला. मी तुम्हाला सांगितलं जेवण खूप उशीर आलं आणि त्यामुळे आमचा मूडच गेला. आणि आम्ही सकाळी मग आता आलो मॉर्निंगला महाबळेश्वरचं हे मार्केट फिरायला, पण काहीच नव्हतं, खूप दुकानं बंद होती, काही काही दुकानं चालू होती. आणि मी ह्यांना बोललेली मला काहीतरी शॉपिंग करवा, आणि मग त्यांनी बोलले की ठीक आहे चल, तुला काय घ्यायचं ते घे. तर मग मी फक्त ते आपलं फ्रीजला लावण्यासाठी महाबळेश्वरचं ते हे घेतलं मॅग्नेटचं. आणि एक पुढे गेल्यानंतर मग विचार केला की अजून काय घेऊ, बबड्यासाठी काय घेऊ, कारण की दुकानं सगळी बंद होती ना, 2-3 दुकानं चालू होती आणि एक खूप महाग पण वाटत होतं. पण हा एक आहे की इथे ना सगळ्या दुकानामध्ये वेगवेगळ्या प्राईज होत्या. जे मागे मी घेतलं ना मॅग्नेटचं, तेच आता मी इथे पुढे आली आणि तिथं चौकशी केली तर ते अजूनच स्वस्तामध्ये दिले, म्हणजे 10-20 रुपये म्हणजे वाचले असते मी जर तिथे घेतलं असतं. बघा, मी आश्चर्यचकित पण झाली तिथे ऐकून प्राईस की अरे यार मी लई घाई केली तिथे घ्यायला. माझे हे पण बोलले की तू कशाला एवढी घाई करतेस, सगळ्या दुकानामध्ये जाऊन पहिले चौकशी कर की तिला काय भेटतात नंतर घे. मी बोलली की अच्छा, नेक्स्ट टाइम मी लक्षात ठेवते ही गोष्ट. आणि इथे मी पर्स घेतली, छोटीशी बॅग मोबाईल ठेवायला. इथे आता आम्ही आलो आहोत ह्या दुकानामध्ये. मला थंडीसाठी काहीतरी घ्यायचं होतं थंडीमध्ये घालायला स्कूटी चालवताना, आणि स्वेटर तर आपण नॉर्मल घालतोच, मला काहीतरी वेगळं पाहिजे होतं आणि हे मला थोडं वेगळं वाटलं म्हणून म्हटलं की चला हे घेऊया. हे पण बोलले हे छान वाटते, पण ह्यामध्ये मी कन्फ्यूज होते कलरमध्ये, की ह्यामध्ये ब्लू कलर होता, क्रीम कलर होता, ब्लॅक कलर होता. तर हे बोलले की तू क्रीम कलर घे, क्रीम कलर सगळ्यावरती जातो, मॅच होतो आणि छान वाटेल म्हणून. तर म्हटलं ठीक आहे चला मी क्रीम कलर घेते. त्यामध्ये सुद्धा मला कळत नव्हती डिझाईन कोणती घेऊ, कारण मला ती फ्लावरची डिझाईन खूप आवडली. मग मी तिला बोलली की मला ना यामध्ये फ्लावरची डिझाईन असेल तर द्या. मग तिने मला ती फ्लावरची डिझाईन दिली आणि फायनली मी ते घेतलं. लवकरच पुढचा व्हिडिओ घेऊन मी तुमच्या समोर येईन. तोपर्यंत बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.